गुड इव्हनिंग, नमस्कार. मी भाग्यश्री, आणखी एका नवीन व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आता वाजलेले चार आणि आम्ही चाललेलो कुठं बाहेर, तर कुठे जातोय ते पाहण्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू पहा. चला तर मग जाऊया. तर चाललो आता आम्ही, फौजी आणि हर्षू गेलेत खाली, मी आणि ईशू आहे. ईशूला चप्पल घालायची म्हणून थांबली होती, शूज घातलेले काढले. चला चल ईशू. तर नाही इथं आम्ही आता आलेलो पार्कच्या जवळ. तर इथं समोर आता पार्क आहे डाव्या साईडला आणि रस्त्याच्या मध्ये असे भरपूर असे झाड आहेत तिकडं आणि इकडं शेती वगैरे आहे आणि तिकडच्या साईडला पार्क आहे असं मध्ये आणि पलीकडे जो आणि पार्कमध्ये पोचल्या पोचल्या ना हर्षू आहे ना त्या मावशींकडेच गेला. तिथं ओळख न पाळख ते हसून त्यांच्याकडेच आधी गेला, त्यांनी पण घेतलं त्याला आणि नंतर म्हणलं चल जाऊ हर्षू पुढं. तर पुढं गेलो तिथे ना इशू पहिल्यांदा आता झोका खेळते आणि हर्षू घसरगुंडी खेळत होता. त्याच्यानंतर मग हर्षू पण आणि इशू पण दोघं पण आहे ना इकडे घसरगुंडी खेळायला आले. तर हळून या आता,
ये ये.
<laughs> खड्डा आहे तिथं. हर्षूला बसायचंय का?
हळूच ये. थांब थांब थांब, याला काढू दे बाजूला. ये. अगं हात असं करायचं सरळ, पाय बी सरळ करायचं.
त्यानंतर आहे ना इथं मी हर्षूला घेऊन झोका खेळत होते. हर्षू पण बसायचं म्हणत होता, पण त्याला काही बसायला येत नव्हतं, मीच खेळत होते त्याला घेऊन. आणि इकडच्या साईडला फौजी पण खेळते झोका, तिथे मोठे पण खेळत होते. म्हटलं खेळावं आपण पण थोडासा, खूप दिवसानंतर खेळले मी पण झोका. आणि त्याच्यानंतर मग इशू परत खेळत बसले. आणि
तर काय
नीटा हळून हर्षू इशू दोघांचं खेळायचं वगैरे झालं तिथलं झोका आणि घसरगुंडी. त्याच्यानंतर आम्ही आलो होतो इकडच्या साईडला. तर इकडे ना हर्षू ते पोरं बॉल खेळत होते, त्यांच्याकडेच पळत होता. तर इशू गेली होती त्याला आणायला. त्याच्यानंतर मग फौजी पण गेले त्याला आणायला. वरती बघा छान असं आभाळ झालेलं आहे, वातावरण पण छान झालेलं आहे. ना तिथं पोरं खेळत होते, तर हर्षूला आहे ना तिकडे जाऊ वाटत होतं सारखं. तर बघा किती लांब गेला. आम्ही इथं बसलो होतो आणि तो तिथं जाऊन पोहोचला तिथं पोरांपाशी बॉल घेण्यासाठी.
हे हर्षू कुठे गेला तरी तू? टाक पप्पांकडे बॉल. काठीने बॉल खेळायला लागला. बॉल आहे का ते हर्षू? बॉल आहे का ते हर्षू? हर्षू ती बॉल आहे. शूज काढती पण हर्षू. तर आता इथं ना आयुष्य हर्षू खेळले दोघं जण आणि आता इथं बसले आम्ही. तर आता त्यांचं पकडापकडी खेळायला चालले. हर्षू यायला त्या काठीने आयुष्याच्या पाठीमाग लागलाय. ते बघा दीदीला पकडायला जा, पकडायला पकडायला दीदीला पकड. दीदी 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 दीदी. तिथून आम्ही आलो नंतर तिथं एक मंदिर होतं दादा मोठा म्हणून. तर त्या मंदिरामध्ये किती छान वातावरण झालं होतं आणि बघा ना किती छान मंदिर पण आहे इथलं. आणि पलीकडच्या साईडला गणपतीचा वगैरे फोटो होता आणि नंदी होता पुढं असं. आणि त्याच्यानंतर मग इकडं पण एक मंदिर होतं कशाच तर ते मला नाही माहिती. हे बघा इकडच्या साईडला गणपती होता. आणि इकडच्या साईडला आहे ना ग्राउंड आहे मंदिराच्या, इथं मेला लागतो ते. आणि हर्षून ते बघा कसे उभं राहिले तिथं. दोन तीन ठिकाणी ग्राउंड आहे असं मेल्यासाठी. खाली कशी झाड आहेत आणि काम चालू आहे मंदिरातलं. फ्रेश वगैरे झाले मी, सगळे फ्रेश झालेत. आणि हर्षने कॅडबरी खाल्ली आणलेले. येताना ना खाली सिमेंटचं काम चालू आहे रस्त्याचं. तर ते म्हणले तिथून रस्त्यावरनं जायचं नाही, नेमकं कुठून म्हणजे गेटमधून आत येण्यासाठी आणि तिथं रस्त्यावरनं जावं लागते. तिथंच काम चालू आहे सिमेंटचं, तुम्हाला दाखवते. कडन येणं आलो आम्ही कसं तरी. बाय. हा बघा ते माणूस म्हणला ते समोर उभा राहिलेलं यायचं नाही इकडून. इकडच्या साईडला कडेने येणार रस्ता आहे, तिथं विटावर पाय देऊन देऊन आलो तिथून.
तर या व्लॉगचं इथे सेंड करते.
गट.
व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.